नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, निवृत्त स्वेच्छानिवृत्त अधिकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. 3 फेब्रुवारी रोजी काय आहे सविस्तर वृत्त जाणून घ्या, व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर Pravin Yadav या ऑफिशियल यूट्यूब चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून शासनाशी संबंधित अशा विविध बातम्या आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बंधूंनो, निवृत्त आणि स्वेच्छानिवृत्त अधिकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की सेवानिवृत्त स्वेच्छानिवृत्त होणाऱ्या अधिकारी कर्मचारी यांना शासन सेवेतील त्यांच्या योगदानाबद्दल एक आठवण म्हणून स्मृतिचिन्ह देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. यानुसार नियोजन खुद्द विभागमधून दरवर्षी सेवानिवृत्त स्वेच्छा सेवानिवृत्त होणाऱ्या अधिकारी कर्मचारी यांना शासन सेवेतील त्यांच्या योगदानाबद्दल स्मृतिचिन्ह प्रदान करण्याकरिता मान्यता देण्यात येणार असून यावर्षी दरवर्षी विभागाच्या आवश्यकतानुसार स्मृतिचिन्ह खरेदी करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तसेच सदर स्मृतिचिन्ह खरेदी करण्याकरिता होणाऱ्या खर्चाबाबत वित्त विभाग शासन निर्णय दिनांक 17 एप्रिल 2015 मधील निर्णयानुसार मिळालेल्या मान्यतेच्या आधारे अनुषंगाने शासन निर्णय निर्गमित करण्यात येत आहे. या निर्णयामुळे नियोजन विभागातून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीच्या नंतर स्मृतिचिन्ह देऊन सन्मान केला जाणार आहे. ही खरोखर आनंदाची बातमी आहे. या संबंधातील शासन निर्णय मी आता स्क्रीनवर स्क्रोल करतोय, आपण बघू शकता. म्हणजेच आता जे कर्मचारी निवृत्त आणि स्वेच्छानिवृत्तीने निवृत्त होणार आहेत त्यांच्याकरिता शासनाच्या तर्फे एक सन्मान म्हणून सन्मानचिन्ह प्राप्त होणार आहे. तर ही बातमी खरोखरच चांगली आहे. या चांगल्या बातमीकरिता एक लाईक नक्की होऊन जाऊ द्या आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.